आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत BBL Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.
सबंध रोहा तालुक्यात आणि शहरातही नंबर प्लेट नसणाऱ्या दुचाकी वाहनांचा चांगला सुळसुळाट वाढला आहे. ग्रामीण भागासह शहर परिसरात नंबर प्लेट नसणाऱ्या दुचाकी वाहनांबद्दल संशय व्यक्त केला जात असताना रोह्यात वाहतूक पोलिसांनी नंबर प्लेट नसणाऱ्या वाहनांकडे जाणून बुजून दुर्लक्ष केले जात आहे का, याबद्दल संशय व्यक्त होताना दिसत आहे. सार्वजनिक ठिकाणी तर रस्त्यावर दुचाकी वाहनांना नंबर प्लेट नसताना दुचाकींचा सर्रास वापर कशासाठी केला जातो, याचीही सध्या चर्चा रंगू लागली आहे. तर राजरोसपणे ही वाहनं फिरत असल्याने वाहन कायद्याला दुचाकी स्वारांनी मात्र तिलांजली दिली असल्याचेही समोर आले आहे. मात्र वाहतूक पोलीस प्रशासन या गंभीर बाबीकडे जाणीवपूर्वक लक्ष देतील का, असा प्रश्न आता नागरिकांना पडला आहे. रस्त्यावरील वाहतूक व्यवस्था सक्षम आणि सुरळीतपणे होण्यासाठी परिवहन विभाग प्रत्येक स्वयंचलित दुचाकी व चारचाकी वाहनांना विशिष्ट नंबर देत असतात. परंतु अलीकडे जिल्ह्यात विना नंबरच्या नवीन गाड्यांसोबतच विना नंबरची अनेक जुनी वाहनेही रस्त्यावरून धावताना दिसत आहेत. काही आकस्मिक प्रसंग निर्माण झालाच तर परिस्थिती कशी हाताळावी, अशी चिंता नागरिकांना पडत आहे. अनेक जण इतक्या सुसाटपणे वाहन पळवतात की रस्त्यावरून चालणाऱ्या वृद्धांना धडकी भरते. त्यांच्या अतिउत्साही गाडी चालवण्याच्या नादात रस्त्यावरील पादचारी व इतर वाहन चालकांवरही केव्हा कोणता अप्रिय प्रसंग ओढवेल हे मात्र सांगता येत नाही. वाहन चालकांचा वेग एवढा अमर्यादित असतो, त्यातही भरीस भर म्हणजे रस्त्यावरून धावणाऱ्या अनेक वाहनांवर नंबर प्लेटच दिसून येत नाही. तर अनेक वाहने त्रोटक नंबरची, तर काही वाहनांच्या नंबर प्लेट अर्धवट आकड्यांमध्ये पाहावयास मिळतात. अशा विना नंबरच्या वाहनांकडून काही अप्रिय घटना घडल्यास ते वाहन कसे लक्षात ठेवायचे, अशी परिस्थिती सध्या तरी आहे. काहींच्या दुचाकीवर सडलेल्या अवस्थेत नंबर प्लेट असल्याचे पाहावयास मिळते, तर काहींना तर 4-4 वर्ष आपल्या दुचाकीवर नंबर प्लेटच नाही याचा विसर पडल्याचे दिसते. काहीच कामे नसताना केवळ शाळा कॉलेजच्या जवळ घिरट्या घालणाऱ्या दुचाकी स्वारांची संख्या सध्या वाढली आहे. पण हल्ली दुचाकी वाहनांचे नंबर गायब झाल्याचे व त्या जागी अण्णा, दादा, हिंदू, बेडर अशी नावे लिहिलेले नंबर प्लेट लावलेले दिसतात. अनेक दुचाकी नंबर विनाच वापरण्यात येत आहेत. तरुण व अल्पवयीन मुले या दुचाकी वाहनांचा सर्रासपणे वापर करत आहेत. यामुळे एखादा अपघात झाल्यास नंबर नसल्याने त्याची चौकशी करणे पोलीस खात्यास जिकिरीचे ठरू शकते. अशा बिगर नंबर प्लेटच्या दुचाकी वाहनांवर वाहतूक शाखेने दंडात्मक कारवाई करून शिस्त लावण्याची मागणी नागरिकातून केली जात आहे.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत BBL Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.